आम्हाला 11 वाजता माहीत पडलं की आमच्या मॅडमचा फोन आला होता, आमच्या भावाचा मुलाचं मग जखमी झालं, त्याला मार लागलं. मॅडमनी काय फोनवर सांगितलं नाही आम्हाला. आता आम्ही नाही का चाललो दवाखान्याला बघायला की काय झालं. आणि इथं शाळेमध्ये काही आम्हाला सांगायले नाही आणि जेवण करत होते मुलं आणि आम्हाला सांगायले नाही काही.
किती लोक गंभीर जखमी आहेत?
आम्हाला माहीत पडलं की 3 जण आहे जखमी, त्याच्यामध्ये आमच्या भावाचा मुलगा एक आहे.
काय नाव झालं तुमचं?
अश्विन गुप्ता.
काय सांगा, काय घटना घडली?
खूप मोठी घटना या ठिकाणावर घडलेली आहे. जैन इंग्लिश शाळेमध्ये या ठिकाणी 2 ते 3 विद्यार्थी हे खाली सलाब कोसळला आणि त्या ठिकाणावर जुनं बांधकाम असल्या कारणाने या ठिकाणावर लहान लहान लेकराच्या जीवाशी खेळण्याचं काम हे जैन इंग्लिश शाळा करत आहे. या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात वाद सुद्धा त्या शाळेचा मागील 2 वर्षापासून चालू आहे आणि त्या वादाच्या कारणाने त्याने दुरुस्तीचा टाकाटोका काहीतरी मारून दुरुस्ती केलेली आहे. तिकडे पण सुद्धा बघू शकता आपण की त्या ठिकाणावर बी सुद्धा सलाब कोसळायची गोष्टी एवढ्या मोठ्या मोठ्या ढेपडे त्या ठिकाणावर लेकराच्या डोक्यात कोसळलेले आहे. एका लेकराला आत्ता माहिती घेतली आम्ही, ते गांधी हॉस्पिटलमध्ये आहे, तर त्या लेकराला 12 टाके त्या ठिकाणावर पडलेले आहे. म्हणजे 2 लेकराच्या डोक्यामध्ये 12-12 टाके त्या ठिकाणावर पडलेले आहेत. त्याच्या आई वडिलांना आतापर्यंत माहिती मिळाली नाही आणि मित्रमंडळीकडून त्यांच्याकडून त्यांचे नंबर घेण्यात जाते. लेकराला मार लागल्यानंतर त्याच्या आई वडिलांना तरी माहिती द्यायला पाहिजे. आम्ही पालक आहे, आम्ही जसं गेटवर आलो आणि आम्ही माहिती घेतो, आम्हाला गेटवर कोणती माहिती दिली गेली नाही, काहीच झालं नाही म्हणजे आमच्या शाळेमध्ये आज सांगत आहे. मग एखाद्या लेकराचा जीव गेल्यानंतर हे सांगताय का प्रशासक? या घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निषेध करत आहे आणि ह्या शाळेवर आमचं ठामपणे भूमिका आहे आमची की या शाळेवर बॅन यायला पाहिजे, ही शाळा बंद व्हायला पाहिजे.